नमस्कार, मी ओमप्रकाश उडान. आपण पाहतात वास्तव न्यूज मराठी. जालन्यात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेवर मध्यरात्री दरोडा पडलाय. चोरट्यांनी गॅस कटरने शटर तोडून रोख रक्कम लंपास केली. यामध्ये 5 चोरटे CCTVमध्ये कैद झालेत. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेवर अज्ञात चोरट्यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास धाडसी दरोडा टाकल्याची घटना उघडकीस आली. चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने बँकेचे शटर तोडून आत प्रवेश केला व रोख रकमेसह मुद्देमाल लंपास केलाय. मात्र नेमका किती रक्कम चोरीला गेली याची अधिकृत माहिती अद्यापपर्यंत उपलब्ध झालेली नाही. ही घटना रविवारी दिनांक 15 फेब्रुवारी दुपारच्या सुमारास उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच गोंदी पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी आढळून आलेले गॅस कटर, गॅसची टाकी तसंच इतर साहित्य जे आहे ते जप्त केलं असून बँकेतील CCTV फुटेजही ताब्यात घेतले. दरम्यान बँक फोडणारे 5 चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असल्याची माहिती समोर आली आहे. काही CCTV कॅमेऱ्यांना चोरट्यांनी रुमाल बांधून निष्क्रिय करण्याचा प्रयत्न केल्याचेही तपासात उघड झाले. तरीही काही फुटेज पोलिसांच्या हाती लागले असून त्याच्या आधारे संशयिताचा शोध जो आहे तो सुरू आहे. दरम्यान या धाडसी दरोड्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. बँकेतील चोरीस गेलेल्या रकमेचा व मुद्देमालाचा तपशील मिळवण्याचे काम सुरू असून पोलिसांकडून अधिक तपास जो आहे तो करण्यात येत आहे आणि सर्व बाबी तपासण्यात येत आहेत. अशाच वेगवेगळ्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.
चालू कर. लेडीज नाही तो माणूसच आहे तो.